पुण्यातील पोर्श अपघात प्रकरणात आणखी एक धक्कादायक खुलासा समोर आलाय. अपघात घडला त्या रात्री अल्पवयीन आरोपीचे वडील आणि भाऊ देखील दारू प्यायलेले होते. अल्पवयीन आरोपीला वाचवण्यासाठी त्यांचे रक्त नमुने बदलण्याचा घाट डॉक्टरांच्या सल्ल्यानं घालण्यात आला. या दरम्यान ही बाब समोर आली आहे. पुण्यात आयोजित एका जाहीर कार्यक्रमात पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी स्वतः याबाबतची माहिती दिली आहे.
But the fact that his relatives and his grandfather is another Nautanki, his grandfather threatened the driver and kidnapped the driver to tell him that तुम्ही सांगा की तुम्ही गाडी चालवत होते, आमचे मुला चालवतच नव्हता. So his grandfather also had a, he had a visit to the Yerwada jail for around fifteen, twenty odd days, but due to his age, seventy-seven, eighty odd years, he, he was privileged, I would say privileged in inverted commas, to be given bail. But the whole family has ventured into Yerwada because of one error of the boy and the active connivance of the family in allowing the boy and giving him this courage and giving him this support.
तर या संदर्भात ताजे अपडेट देत आहेत आपले प्रतिनिधी अरुण मेहत्रे. अरुण, काय नेमकं यावेळी अधिकाऱ्यांनी म्हटलंय?
एकोणीस मेच्या पहाटे काय घडलं याबद्दलचा हा आणखी एक खुलासा आहे. अल्पवयीन मुलगा त्यांनी अपघात केल्यानंतर त्याला ब्लड सॅम्पल्स नेण्यासाठी म्हणून देण्यासाठी म्हणून ससून हॉस्पिटलमध्ये नेलं गेलं होतं. त्यावेळी त्याचे सॅम्पल्स घेण्याऐवजी घरातल्या किंवा कुटुंबातल्या कुणाचे तरी सॅम्पल द्यावे, जेणेकरून त्यांच्या रक्तामध्ये अल्कोहोल का अल्कोहोलचा अंश आढळून येणार नाही, असं डॉक्टर ठरवलं आणि त्यानुसार या मुलाच्या वडिलांना फोन केला गेला. मात्र वडील देखील त्या दिवशी त्या रात्री दारू प्यायलेले होते. इतकंच नाही तर त्यानंतर मग मुलाला मुलाच्या भावाला फोन केला गेला तर भाऊ देखील पहाटे पाच पर्यंत दारू बसला होता अशी माहिती समोर आली. आणि अखेर मग त्या मुलाच्या आईला बोलवण्यात आलं आणि आईचे रक्त नमुने घेण्यात आले. मात्र त्यात देखील विशेष किंवा वेगळी माहिती अशी की आई देखील मद्यप्राशन करते आणि तिने दारू प्याऊन चोवीस तास उलटून गेले होते आणि म्हणून तिच्या नमुन्यामध्ये रक्त नमुन्यामध्ये अल्कोहोलचा अंश येऊ शकणार नाही किंवा शक्यता नाही आणि म्हणून तिचे सॅम्पल घेतले गेले. तर एकूणच लक्षात येतं की सबंध कुटुंब कसं या ब्लड सॅम्पल स्वॅपिंग प्रकरणामध्ये इन्व्हॉल्व होत होतं किंवा होत गेलं होतं आणि आता हे सबंध कुटुंब किंवा त्या मुल तो मुलगा जरी बाहेर आलेला असला तरी त्याचे आई वडील हे दोघेही आणि त्याचप्रमाणे डॉक्टर हे चार महिन्यांपासून तुरुंगात आहेत आणि त्यांच्यावरचा खटला सुरू आहे. मात्र एक एक ह्याची माहिती, एक एक प्रकार जो समोर येतोय तो निश्चित चिंता वाढवणार आहे असं पोलीस आयुक्तांनी स्वतः पुण्यामध्ये आयोजित एका जाहीर कार्यक्रमामध्ये जाहीरपणे सांगितलं.
अगदी धन्यवाद अरुण, ताजे अपडेट देण्यासाठी. आम्ही वेळोवेळी तुमच्याकडून या संदर्भातले ताजे अपडेट घेत राहणार आहोत.
Zee चोवीस तास.